मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू तिथे एकटीच घरी असते, ती पोलीस स्टेशन आलेली असते. तर आता लगेच तिथे डिलिव्हरी बॉय येतो आणि तो म्हणतो की कोणी आहे का, तुमची डिलिव्हरी आली आहे, तुमचं काहीतरी हे आहे पार्सल. तर आता मंजू म्हणते माझं पार्सल, मी तर काही बोलवलं नव्हतं, मग काय पार्सल आलं असेल. ती जाते बघायला तर तो माणूस म्हणतो की जरा तुमचं पार्सल, ताई थोडं मला पाणी मिळेल का, असं तो म्हणतो. आणि आता लगेच पाणी असं म्हणल्यावरती लगेच मंजू म्हणते की देते मी पाणी. आणि आता लगेच मंजू आतमध्ये जाते आणि पाणी घ्यायला गेलेली असते. तर आता तो माणूस आहे त्याच्याकडे तो मोबाईल असतो मंजूचा आणि तो पण तात्यासाहेबांचाच माणूस असतो. तर तो मोबाईल घेतो आणि तो आतमध्ये जातो आणि कपाटावरती त्या गोणीच्या बॅगच्या खाली ठेवून देतो आणि बाहेर निघून येतो परत. मंजू म्हणते की धरा दादा कुठं गेले, लगेच पाणी देते. तर आता त्याचं काम होतं आणि तो माणूस तिथून जातो. तर आता मंजू पण तिचं आवरायला लागते. तर इकडे आज स चित्रकार असतात ते सत्याला सगळं काही सांगतात. त्यामुळं त्या सत्या खूप भडकतो आणि त्याच्या मित्रांना घेऊन तो म्हणतो की म मी आलोच. आणि तो येतो मम्मी साहेबांकडे जा विचारण्यासाठी. तिथे आल्यावरती सत्या म्हणतो ए मम्मी ये बाहेर चल, आणि मम्मी साहेबांना बाहेर बोलून घेतो. मम्मी साहेबांकडे पण जात नाही. तर मम्मी साहेब म्हणतात आलं का माझं लेकरू कोकरू, मला माहिती होत सत्या तू येणार आहे. तर आता सत्या म्हणतो की मम्मी मला तुझ्याशी बोलायला वेळ नाही आहे, तू आमच्या घरातली पाणी आणि लाईट बंद केली, तुला एवढं कसं वाटलं नाही गं? अगं माझ्या हातात थोडंसं खरचडलं तर तुझ्या डोळ्यात पाणी यायचं आणि तूच आता स्वतःच्या मुलाला त्रास देते, असं काही काही वाटत नाही का तुला, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की म्हणजे काही वाटत नाही का म्हणजे काय, अगं तुला माहिती आहे का, मम्मी साहेब म्हणतात की अरे तू त्या नेबलट आली ना, त्या नेबलटमुळं तू हे सगळं करत आहेस आणि त्या नेबलटला तू असं का करतोय, ती जी नेबलट आहे ना ती नेबलट त्या नेबलटच्या नादी लागून तू तुझ्या स्वतःच्या आईवर भडकतोय, तुला काही कळतंय का, असं म्हणतात. तर आता लगेच आईवर भडकायला तुला काही समजतंय का सत्या? तर आता लगेच सत्या म्हणतो की तसं करू नको मम्मी, मी नेबलटला म्हणजे वाघमाऱ्यांनी मला काही सांगितलं नाही आहे, मीच आलो इथं, मला हे सगळं माहीत झालं होतं मम्मी, तुझा काय कटकार असताना ना तू ना हे पाणी बिनी बंद करते, अगं तुला काही कसं वाटत नाही का, तुझा मुलगा राहतो तिथे, तुला स्वतःच्या मुलाबद्दल प्रेम नाही आहे, कसं वाटतं गं मम्मी तुला? आणि तो खूप काही बोलतो. तेवढ्यात आता जी कवी सवी असते ती बाजूला जाते आणि आता मंजूला कॉल करते आणि म्हणते की मंजू वहिनी तुम्ही लवकर या, सत्या खूप भडकलेला आहे ते आणि मम्मी साहेबांना खूप बोलतोय, तुम्ही लवकरात लवकर या. आणि आता लगेच जी मम्मी साहेबांना असं म्हटल्यावर मंजू तिथे लगेच येते आणि तिथे आल्यावरती आता म्हणते की सत्या शांत हो, काय झालंय? तर सत्या म्हणतो की वाघमारे बघा ना, हिनेच आपल्या घरातलं पाणी आणि लाईट बंद केली होती, बघा ही मम्मी कशी वागते एका मुलासोबत, असं कोणी वागतं का? तर आता लगेच मग लगेच मम्मी साहेब म्हणतात की असंच झालं पाहिजे, तू त्या नेबलटसाठी मला सोडलं सत्या, मग काय झालं एवढं मी हे केल्याने, तू नेबलटसाठी मला सोडून गेला ना, मी तुमचं पाणी लाईट बंद केलं, काय झालं मग, आणि असं म्हणत असते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हे बघ सत्या, तू अजिबात ह्या घरात परत यायचं नाही. तुझा आणि माझा संबंध संपला आहे. आता इथून पुढे तुझा आणि माझा काही संबंध नाही आहे आणि कुणी सत्याचं नाव पण आपल्या घरात घ्यायचं नाही असं त्या म्हणतात. आणि आता सत्या म्हणतो की वाघमारे चला. आणि लगेच आता मम्मी साहेब म्हणतात की हे बघा सत्या, तुला माझ्याकडे नाक घासत यावं लागणार आहे, बघ तू नाही तर नाक घासत माझी माफी मागशील. तर मंजू म्हणते की हे बघा, नाक घासत सत्याला नाही तर तुम्हाला सत्याकडे यावं लागेल आणि माफी माझ्या नवऱ्याला माफी मागून नाही देणार, माझ्या नवऱ्याचा अपमान मला कधीच कदापि सहन होणार नाही असं मंजू म्हणते. आणि आता मंजू म्हणते की चल सत्या, आणि जिथे माझ्या नवऱ्याचा अपमान होतो तिथे मला एक क्षण सुद्धा थांबायचं नाही आहे असं म्हणतात. आणि आता मंजू आणि सत्या घरी येतात निघून. तर आता इकडं मुकादम आणि तिची बायको प्लॅन करतात तिथून पळून जायचा. तर आता मुकादमाची बायको म्हणते की आपल्याला मंजुरी वाचवेल, पण मुकादम म्हणतात आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, आता ती नाही वाचू शकत आपल्याला असं म्हणल्यावरती आता लगेच ते म्हणतात की चला आपण दोघे जाऊयात निघून. खाली येतात आणि जायला लागतात. त्यावेळी ते पंकज येतो आणि म्हणतो की कुठं चाललाय मुकादमन? तर आता ते म्हणतो की काही नाही, आम्ही चाललो थोडंसं बाहेर. तो म्हणतो पळून चाललाय ना तू? तर तो म्हणतो की काय झालं मग पंकज, आपण किती दिवस सोबत काम केलं, सोड आम्हाला जाऊ दे. तर पंकज म्हणतो नाही, जा रे आतमध्ये घेऊन. माणसं बोलवतो आणि ते दोघांना आतमध्ये नेऊन टाकायला लावतो. तर आता इकडं जे तात्यासाहेब असतात तर तात्यासाहेब खूप टेन्शनमध्ये असतात. ते म्हणतात की या मुकादमाला त्याच्या बायकोला आता संपवायचं, आता ठेवायचं नाही असं त्यांच्या डोक्यामध्ये प्लॅन असतो. तर आता इकडं जी मंजू आणि सत्या घरी बसलेले असतात आणि सत्या म्हणतो की वाघमारे जेवण करा. तर आता लगेच मंजू म्हणते की हो रे सत्या, पण मम्मी साहेब तुझ्यासोबत असं कसं वागू शकतात रे, मला खरंच आश्चर्य वाटलं, एक आई एका मुलासोबत असं नाही वागू शकत सत्या असं ते म्हणतात. आणि म्हणतो म्हणतो की वाघमारे तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी बघून घेईल मम्मीचं काय काय ते, तुम्ही काळजी करू नका. आता सकाळी सकाळी दोघं पण आता कामावर जायला निघतात. मंजू सत्याला नाश्ता आणून देते तर सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही पण नाश्ता करा आणि तो मंजूला घास भरवतो. असं दोघं नाश्ता करतात आणि निघायला लागतात. आता निघायला लागलेले असतात तर आता लगेच ते म्हणतात की चला वाघमारे मी तुम्हाला सोडतो आणि मी पण जातो. तर मंजू म्हणते की ठीक आहे सत्या. आणि आता ते दोघं पण तिथून जातात. तर बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.